कोकणातल्या त्या मातीमध्ये भक्तीचा गंध आज अधिकच गडद झाला होता. पाचव्या अध्यायात आपण पाहिलं की स्वामींनी बडोद्याच्या श्रीमंतीला नाकारलं होतं, पण राजा मल्हारराव सहजासहजी हार मानणारे नव्हते. त्यांनी पुन्हा एकदा प्रयत्न करायचं ठरवलं, पण यावेळेस स्वामींनी जे केलं ते ऐकून अख्ख्या बडोद्याचा थरकाप उडाला.
आजोबा, तात्यासाहेब तर रिकाम्या हाताने परत गेले. मग मल्हारराव राजा शांत बसला का? त्यांनी पुढे काय केलं?
नाही रे बाळा, तात्यासाहेबांनी तर अक्कलकोटमध्येच राहून नाना प्रकारचे ढोंग केले होते. त्यांनी ब्राह्मण बसून गुरुचरित्राचे पारायणही केले, पण त्यांच्या मनात खरी भक्ती नव्हती. फक्त राजाची आज्ञा पाळायची होती. जेव्हा कोणताही उपाय चालेना तेव्हा तात्यांनी एक कपटयुक्ती योजली. त्यांनी स्वामींना चक्क मेण्यात म्हणजे पालखीत घालून पळवून न्यायचं ठरवलं. कडगावचा मार्ग धरला. मेणा अर्ध्या वाटेवर पोहोचला, पण स्वामी तर अंतरसाक्षी. स्वामी मेण्यातून उतरले आणि पुन्हा अक्कलकोटला येऊन बसले. बाळा, असं एकदा नाही तर चार पाच वेळा घडलं. तात्यांनी हात टेकले आणि ते अपयश घेऊन बडोद्याला परतले. त्यानंतर मल्हारराव राजाने यशवंतराव नावाच्या सरदाराला पाठवलं. यशवंतराव मोठ्या गजावाजात अक्कलकोटला आला. त्याने स्वामींच्या समोर सोन्याची ताटं, रत्ने माणके आणि उंची वस्त्र ठेवली. ती संपत्ती पाहिल्यावर दयाळू स्वामींना प्रचंड राग आला. स्वामी रागाने ओरडले, अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. असं स्वामी तीन वेळा मोठ्याने बोलले. यशवंतराव लटलटा कापू लागला. त्याला वाटलं स्वामी वेड्यासारखं काय बोलत आहेत. पण बाळा, स्वामींचे शब्द कधीच खोटे ठरत नाहीत. काही दिवसांनी बडोद्याहून यशवंताला बोलावणं आलं. तिथे मल्हारराव राजावर एका साहेबाला विष दिल्याचा आळ आला होता आणि त्या गुन्हेगारांच्या यादीत यशवंताचं नाव आलं. जसं स्वामींनी म्हटलं होतं अगदी तसंच घडलं. यशवंताच्या हातीपायी लोखंडी बेड्या पडल्या. स्वामींची प्रचिती साक्षात अख्ख्या जगाने पाहिली. ज्यांच्या मनात कपट असतं त्यांचा असाच हाल होतो.
बाप रे, म्हणजे स्वामींनी आधीच बघितलं होतं की यशवंताच्या नशिबात बेड्या आहेत. आजोबा, स्वामींची कृपा असली तरच सुख मिळतं ना?
हो बाळा, ज्याच्यावर स्वामींची कृपा त्याला सर्वानंद प्राप्त होतो, पण निंदकांचे मात्र गर्वहरणच होते.
यशवंताच्या बेड्यांनी स्वामींच्या शब्दांची ताकद सिद्ध केली. पण अक्कलकोटमध्ये आता एक असा भक्त येणार होता ज्याच्यासाठी स्वामींनी स्वतःची मर्यादा ओलांडली. कोण होता तो भक्त, हे आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात. पाहत रहा Ajobanchya Goshti सीझन अकरा. Shri swami samarth.